नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती पाठ क्रमांक सतरा थेंब आज हा पाण्याचा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दांत लिहा. अ या मोत्यांचा पाण्याचा संचय कर. उत्तर, पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबाचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. पहिल्या प्रश्नामधील आ प्रश्न, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. उत्तर, माणूस सोन्या नाण्यांचा संचय करतो नि बहुमोल पाणी मात्र वाया दवडतो. सोन्याच्या तहान शमत नाही. निसर्ग पाणी शेतामध्ये साठवतो व त्यातून मोत्यासारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थांच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. अ आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधून पिकती मोती. प्रश्न दुसऱ्यातला आ प्रश्न, मनुष्य खनखनत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. संचय करता तिजोरीतल्या खनखनत्या त्या नाण्यांचा. निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. कशास ऐसा वेडा झाला स्वतः होऊन जगण्याचा. प्रश्न तीन, संकल्पना स्पष्ट करा. अ आभाळातील मोती. आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतके बहुमोल आहेत. मातीतील मोती. पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. मोत्यांचा संचय. पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी जीवनावश्यक आहे. बहुमोल थेंब. पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न चार, खाली दिलेल्या ओळींतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. उत्तर, माणूस सोन्या नाण्यांचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे जीवन आहे. सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पावसाचा थेंब आज बहुमोलाचा आहे.
प्रश्न पाच, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जंगल प्रदूषण, वायू प्रदूषण यांसारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न सहा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. माणसाचे धन, निसर्गाचे धन. माणसाचे धन कोणते आहे? सोने, चांदी. निसर्गाचे धन शेतातील पीक. कोरडे ठेवतात माणसाचे धन तिजोरीत, निसर्गाचे धन घरात ठेवतात. उपयोग, माणसाच्या धनाचा काय उपयोग आहे? वस्तू विकत घेणे. निसर्गाच्या धनाचा उपयोग आहे माणसाला जगवणे. खेळूया शब्दांशी. अ खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ मोल, बहुमोल, अनमोल. मोल माती मोल, कवडी मोल. मोल मूल्य वाक्य आईच्या प्रेमाचे मोल नाही. बहुमोल अमूल्य वाक्य वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे. अनमोल ज्याची किंमत करता येत नाही असा वाक्य आहे. माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. मातीमोल क्षुल्लक किमतीचे वाक्य आहे. पुरामध्ये पीक मातीमोल झाले. कवडीमोल अगदी क्षुद्र किमतीचे वाक्य आहे. आई वडील गुरुजन यांचा जो आदर राखत नाही त्याचे जीणे कवडीमोल ठरते. हा प्रश्न, माती मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. शस्त्र शास्त्र, माता मात, नार नारा, घार घोर, चार चारा, सार सारा, गाडी गोडी, काडी कोडी, गारा गोर, बाली बोली, कान कोण, टाळी टोळी, पाळी पोळी, दारी दोरी. एक, सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा पाणी बाबतीच्या संदर्भात आपल्यासाठी काही संदेश लिहिलेले असतात, त्यांचा संग्रह करा. त्यांतील तुम्हाला आवडलेल्या संदेशाचे फलक तयार करून शाळेच्या परिसरात लावा. पाणी म्हणजे जीवन, हेच आपले स्पंदन. चला सर्वजण मिळून शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. पाण्याविना नाही प्राण्याचे तू महत्त्व जाण. पाण्याचे पुनर्भरण, जमिनीचे संवर्धन. पिण्यासाठी हो शुद्ध पाणी, एकच मंत्र ठेवा ध्यानी.
निसर्ग वाचवा याविषयी घोषवाक्य तयार करून खालील फलकांवर लिहा. तर बघा, निसर्ग माझी माता, मीच तिचा रक्षण करता. स्वच्छ सुंदर परिसर, आरोग्य नांदेल निरंतर. पर्यावरण वाचवा, भविष्य घडवा. वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी. पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा. खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. पाण्याचा दुष्काळ, दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम, शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम, नदी नाले विहिरींची स्थिती, सजीवांवर होणारा परिणाम. पाऊस पडलाच नाही तर बघा इथे मी निबंध दिलेला आहे, पुढच्या पानावर पण आहे. पुढचा प्रश्न, विचार करा, सांगा, पाणी कसे तयार होते? उत्तर, समुद्राच्या पाण्याची सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते, ती वर जाते, त्यांचे ढग बनतात, वाऱ्यामुळे ढग वाहतात, योग्य थंड वातावरणात त्या ढगांतून पाऊस पडतो, पाणी असे तयार होते. पाणी कोठे साठवले जाते? पाणी धरणात, तलावात, विहिरीत साठवले जाते. घरोघरी पाण्याच्या विविध भांड्यांमध्ये पाणी साठवले जाते. पाण्याचा वापर कशासाठी होतो? उत्तर, पाण्याचा वापर पिण्यासाठी, आंघोळीसाठी, भांडे व कपडे धुण्यासाठी, गाई वासरांना व सर्वच प्राणी पक्ष्यांना त्यांची तहान भागवण्यासाठी, शेतीसाठी, घरे बांधणीसाठी व उद्योगधंद्यांसाठी होतो. जलप्रदूषण म्हणजे काय? जलप्रदूषणाची कारणे कोणती? उत्तर, जलप्रदूषण म्हणजे पाणी दूषित होणे, नदीत किंवा तलावात मूर्तीचे व अन्य पूज्य साहित्यांचे विसर्जन करणे, नदी तलावात आंघोळ करणे, त्यात मल विसर्जन करणे, कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडणे इत्यादींमुळे पाणी दूषित होणे याला जलप्रदूषण म्हणतात. जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? ज्यामुळे जलप्रदूषण होते त्या गोष्टी करू नये. मूर्ती विसर्जनासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. बारा वर्षानंतर एकदा नदी किंवा तलाव यांतील गाळ उपसावा. गटाराचे किंवा कारखान्यातले दूषित पाणी नदी नाल्यात सोडू नये. ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? उत्तर, जलसंवर्धनासाठी गावागावात शिवार बांधणे व नद्यांवर धरणे बांधणे हे मुख्य उपाय आहे. पावसाचे पाणी वाहून जाते तसे होऊ नये, ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करायचे असेल तर कोणत्या गोष्टी विचारात घ्याल, त्याचे सादरीकरण कसे कराल याचा आराखडा तयार करा. हे तुम्हाला स्वतः करायचं आहे. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तुमच्या मित्राने मैत्रिणीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचे तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. तर हे पत्र मी इथं दिलेलं आहे, बघून घ्या. असंच पत्र तुम्हाला लिहायचं आहे.
प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते असे तुम्हाला वाटते का? एका अक्षराचा एकच उच्चार होतो का? उत्तर, प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते, पण काही अक्षरांचा उच्चार द्वारे होतो. उदाहरणार्थ चंद्र, च वा उच्चार च सारखा होतो. चांदणे, च चा उच्चार च सारखाच होतो. आजी, ज चा उच्चार ज सारखा होतो. आजोबा, ज चा उच्चार ज सारखाच होतो. झकास, झ चा उच्चार झ सारखा होतो. झाड, झ चा उच्चार झ सारखाच होतो. असे आणखी शब्द चांदी चार, चौक चष्मा, जर जहर, जोर जास्त, झबले झमेला, झुरळ झकास.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.